जेव्हा महर्षी कर्वे स्त्री शिक्षण संस्थेमध्ये फॅशन टेक्नॉलॉजी सुरू केलं, त्यावेळेस आम्हाला वाटलं की नाही, कर्वे स्त्री शिक्षण संस्थेचा सोशल अप्रोच हा वेगळा आहे एज्युकेशनचा, फॅशनमध्ये आपल्याला भारतीयत्व कसं आणता येणार आहे. आणि मग तिथं माझा आणि माझ्या टीमचा आणि हातमागांचा संबंध सुरू झाला. मग आम्ही भारतातल्या इंटिरियर्समध्ये जायला लागलो. त्या कला नक्की काय आहेत, त्याला आणखीन आपल्याला वेगळं वृद्धिंगत कसं करता येईल, अशा प्रकारचा विचार करायला लागलो. आणि मग असं वाटलं की हे फक्त आपण आणि आपली टीम न बघता आत्ताची जी जनरेशन आहे त्यांच्यापर्यंत पण पोचलं गेलं पाहिजे. आणि आत्ता आपण बसलेलो आहे ती फॅसिलिटी हीच आहे. आणि मला असं वाटतं की हातमाग हे फॅशनचं अगदी इंटिग्रल पार्ट आहे. आणि मला असं वाटत नाही भारतामधल्या कुठल्याही डिझायनरनी हँडलूम न वापरता आपली क्रिएशन्स केली असते. कुठं ना कुठं तरी त्याची कला जी आहे ती हँडलूमशी जोडलेलीच असते. त्यामुळे डिझाईन फॅट फ्रॅटर्निटीमध्ये, एस्पेशली फॅशन फ्रॅटर्निटीमध्ये आम्हाला हँडलूम हे आमचं दैवत मानलं जातं आणि त्याच्यावर आधारित आम्ही खूप छान क्रिएशन्स करत असतो.